बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरात आणखी एका जीबीएस रुग्णाचा मृत्यू झालाय. गेल्या चोवीस तासात सीपीआरमध्ये कोल्हापुरात दोघांचा मृत्यू झालाय. जीबीएस दोनही रुग्ण होते. कोल्हापुरात एकूण चार जीबीएस रुग्णांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. तर कोल्हापुरातून ही धक्कादायक माहिती समोर येते. कोल्हापुरात आणखी एका जीबीएस रुग्णाचा मृत्यू झालाय. तर कोल्हापुरात आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झालाय. कोल्हापुरामध्ये चार जणांचा आतापर्यंत जीबीएस या आजारामुळे मृत्यू झालेला आहे. पाण्यापासून हा आजार होतो अशी माहिती समोर येते आहे. मात्र कोल्हापुरात आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानं भीती व्यक्त केली जाते आहे. तर सुरुवातीलाच ही कोल्हापुरातून एक धक्कादायक माहिती बातमी समोर येते आहे. एका रुग्णाचा जीबीएस आजारामुळे मृत्यू झालाय आणि आतापर्यंत कोल्हापुरात चार जण या आजारामुळे दगावलेत अशी माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमरसिंह,
जगदीश, गेल्या काही दिवसापासून जीबीएसचे रुग्ण वाढत्या प्रमाणात दिसतोय. कालच सकाळी एक जण दगावला होता या रुग् म्हणजे सीपीआर रुग्णालयात आणि आज दिवसभरामध्ये दोन रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त कमी कालावधीमध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. एकूण जीबीएसचे चार मृत्यू झालेले आहेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे पालकमंत्री आहेत आणि आरोग्यमंत्री आहेत. सीपीआर प्रमिला रुग्णालयात सर्व व्यवस्था ही असतानाही आज ह्या चार जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर प्रशासनही सतर्क आहे, परंतु दोन दिवस म्हणजे एका अठ्ठेचाळीस तासात तिघांचा मृत्यू झालेला आहे. आज दिवसभरात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. कोल्हापुरामध्ये जसा प्रमाण कमी असलं तरी रुग्णांचं प्रमाण कमी आहे, तरी पण प्रमिला रुग्ण छत्रपती प्रमिला रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसापासून जीबीएसचे रुग्ण वाढण्याचे शक्य दिसत आहे. आता नऊ पेशंट उपचार घेत आहेत आणि त्यांचीही स्थिती व्यवस्थित आहे असं डॉक्टरने आपल्याला सांगितलं.
जे मात्र या अमरसिंह या रुग्णांचा मृत्यू झालेला आहे हे कोल्हापुरातील कुठल्या परिसरामधील आहेत?
जगदीश, कोल्हापूर जिल्ह्यातील आजूबाजू परिसर एक कोल्हापुरातला, एक स्थायिक कोल्हापुरातला आणि एक जण बाहेरचा आहे, चिकोडीचा आहे. एक Kolhapur शहरातील आहे आणि एक चिकोडीचा, एक वयस्कर माणसं आहेत दोघंही.
जी
एकाचं वय त्रेसष्ट आणि एकाचं वय चोपन्नच्या दरम्यान आहे.
ठीक आहे
परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रमाण कमी असलं रुग्णांचा तरी मृत्यूचा आकडा हा जास्त आहे.
जी, धन्यवाद अमरसिंह दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.